सर, मी वैशाली जाधव. आज संध्याकाळी मी 6 वाजता ऑफिसवरून येत असताना मला कॅनॉलच्या तिथे बिबट्या आडवा गेला.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, वन अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
वन अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
वन अधिकारी मुर्दाबाद. परत येणार आहे का? 4 वर्ष ते आईने जे सोसलंय ते येणार आहे का त्याची वेदना यांना? हं? आमची मागणी ते वाघ सगळे उचलायचे, याच आहे ना, हा ते घेऊन जायचे, ज्याला पाहिजेत ना त्यांनी ते घेऊन जायचे, त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने बंदोबस्त करणार.
होणाऱ्या बिबट सफारीला सुद्धा आमचं समर्थन नाही. ते तिकडे त्यांनी
त्यांच्या घरी नाही सांगा, हा.
आणि घरी घेऊन गेले तरी ते परत इथंच आणून सोडतील, म्हणजे परत आमच्या मागे लागतील.
आम्हाला नको ते
त्याच्यापेक्षा त्यांचं काहीतरी करायचं ते करा म्हणावं तिकडे, इकडं परत नाही आले पाहिजे. कारण इथं उचलणार, परत तिकडे दुसरीकडे नेणार, परत दुसरीकडे इकडे आणून सोडणार, म्हणजे तेच तेच करायचं का?
करायचं इथं माणसानं सोडायचं.
हा, इथं नकोय सर, कारण इथं सगळा शेतकरी वर्ग आहे आणि लहान मुलं आहेत,
लहान मुलं शाळेत जातात, दिवसा दिसतात 4 आणि 5 वाजता.
शेड बांधून तिथं पाळ.
पुढे जा.
ज्याला वाघ पाळायचे ना, इकडे रानांनी नाही सोडायचं, तुझ्या घरी पाळ म्हणा. इकडे हे बारकारी पोरं, मी आज 3-4 दिवस झाले, सहावीला पोर आहे, तिची शाळा बंद, क्लास बंद केले, कारण तिने इथं पिल्ल बघितली रस्त्यावर.
काय पोरांचं लहान लहान मुलांचं भवितव्य काय?
बरं, पिल्ल आहेत म्हणल्यानंतर वाघ तिथं असणारच ना.
सकाळी दुपारी आम्ही वाट्यावरती बसतोय आणि समोर उसात वाघ, लांब पण नाही, जवळच.
मग? दळण कराय बाया वाट्यावर बसते, तो गुरगुर करतोय दारा पुढं.
ते 3 वेळा मी आवाज घेतला, म्हटलं मांजर आहे, पण तिसऱ्यांदा म्हटलं रिस्क घेण्यापेक्षा आपलं घरात चला. मी लगेच घरात गेलो आणि दारच लावून घेतलं.
काही अधिकाऱ्यांना काही लक्ष देते नाहीत अजिबात.
अरे वाट्यावर पण बसायचं नाही का मग?
फोन केला तरी
ते घेऊन जाते ना म्हणा, तिकडे तुम्हाला काय करायचं ते करा, सांभाळा.
हो ताई, कोणता वन विभागाचा अधिकारी आलाय का तुमच्या भावना ऐकून?
घेते नाहीत.
कोणच नाही, कोण नाही, कोण नाही आलं, कुत्र नाही आलं.
एवढे साहेबांनी फोन केले तरी अधिकारी नाही, कोण नाही, म्हणजे हे एवढं तळमळीने सांगतो.
वन अधिकारी कशाला झाले? पण त्यांना म्हणा आमच्या इथं ते वाघच नको.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.